भेट फडणवीस आणि राज ठाकरेंची झाली, पण विजय उद्धव ठाकरेंचा झाला का? नुकतीच raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट झाली. चर्चांना उधाण आलं. अनेकांनी तर असंही म्हटलंय की या भेटीमुळे राज उद्धव युतीवर आता ब्रेक लागणार. फडणवीसांनी पुन्हा एकदा ठाकरेंना एकाकी पाडलं. फडणवीसांनी पुन्हा डाव साधला या आशयाच्या बातम्याही आल्या. पण raj thackeray आणि devendra fadnaviसांच्या भेटीमुळे खरा विजय उद्धव ठाकरेंचा झालाय असं जर मी म्हटलो तर तुम्हाला खरं वाटणार नाही. पण हे खरं आहे. या दोन नेत्यांच्या भेटीतून खरा डाव साधलाय तो उद्धव ठाकरे यांनी. याचा सर्वात जास्त फायदा उद्धव ठाकरेंनाच झालाय. ते कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. शिवसेना फुटल्यावर उद्धव ठाकरेंचं राजकारण सहानुभूतीच्या भोवतीच राहिलंय असं राजकीय जाणकार म्हणतात. पक्ष गेला, नाव गेलं आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचे अनेक शिलेदार शिंदेच्या गोटात गेले किंवा ते खेचले गेले असा आरोपही राऊतांकडून वारंवार होतोय. म्हणजे इकडे उद्धव ठाकरेंच्या पक्षाची पडझड सुरू आहे तर दुसरीकडे राज ठाकरेंचा पक्ष सुद्धा तळाला गेलाय. विधानसभा निवडणुकीत त्यांनी भोपळा फोडलाय. यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं अनेकांना वाटत होतं. पण युतीच्या सकारात्मक चर्चा सुरू असताना राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली आणि म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता मावळली आहे. raj thackeray पुन्हा भाजपच्या बाजूने गेलेत असा एक मेसेज दिला गेलाय. पण या सगळ्या परिस्थितीत महत्त्वाचं म्हणजे यात उद्धव ठाकरेंचा विजय झालाय. तो कसा हे समजून घेण्यासाठी युती झाल्यानंतर कोणाचा कोणाला काय फायदा होईल हे समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, राजकारणात ज्या दोन पक्षांची स्वबळावर निवडून येण्याची ताकद नसते किंवा ज्यांना एकमेकांची गरज असते असे दोन पक्ष युती करतात. अर्थात सध्या raj thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांचीही मुंबई महानगरपालिकेत स्वबळावर सत्ता स्थापन करायची ताकद नाहीये, म्हणून या दोघांच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत. पण राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंची गरज आहे का आणि raj thackeray यांना उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केल्याचा फायदा होईल का? तर याचं उत्तर आहे हो. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंची गरजही आहे आणि राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत युती केल्याचा फायदाही होणार आहे. कारण राज ठाकरेंचा जमिनीवर कार्यकर्ता नाहीये. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा फायदा हा राज ठाकरेंना निवडणुकीत होऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरेंच्या पाठीशी सहानुभूतीची लाट आहे, त्याचाही फायदा राज ठाकरेंना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पण या उलट उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंची गरज आहे का? उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंचा खरंच फायदा होईल का? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबत युती करून फायदा कमी आणि नुकसानच जास्त आहे. याचं कारण असं की उद्धव ठाकरेंवर आतापर्यंत भूमिका बदलायचा आरोप नाही लागलाय. या उलट राज ठाकरेंवर सतत भूमिका बदलण्याचा आरोप लागत राहतो. शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने मुस्लिम मतं वळालेत, पण राज ठाकरेंनी मात्र सतत मुस्लिम विरोधी भूमिका घेतली आहे. सोबतच भाजप धार्जिनं राजकारण केल्यामुळे राज ठाकरेंना मुस्लिमांची किंवा दलित मतं मिळणं कठीण आहे आणि अशा परिस्थितीत raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबईत उद्धव ठाकरेंच्या पाठी असणाऱ्या मुस्लिम मतांचा टक्का कमी होऊ शकतो. म्हणून राज उद्धव युतीचा फायदा राज ठाकरेंना जास्त आणि उद्धव ठाकरेंना कमी आहे. आता ही झाली युती झाल्यानंतर कुणाला फायदा होईल, कुणाला नुकसान होईल याची गोष्ट. आता आपण आपल्या महत्वाच्या मुद्द्यावर येऊ, तो असा की raj thackeray आणि fadnavis यांच्या भेटीचा थेट फायदा उद्धव ठाकरेंना कसा होईल हे समजून घेण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले क्रोनॉलॉजी समजून घ्यावी लागेल. raj thackeray महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमधून युतीसाठी हात पुढे करतात. उद्धव ठाकरे त्यांना प्रतिसाद देतात. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने वेळोवेळी युतीसाठी सकारात्मक भूमिका दर्शवली. या उलट मनसेच्या प्रवक्त्यांनी किंवा अनेक नेत्यांनी त्या बाबतीमध्ये कठोर भूमिका घेतली. अर्थात काय, तर मराठीच्या मुद्द्यावर किंवा महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंसोबत जाऊ शकतात. जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते करण्यासाठी उद्धव ठाकरे तयार आहेत, हा नॅरेटिव्ह सेट करण्यात उद्धव ठाकरे सक्सेसफुल ठरले. याच कालावधीत मनसे किंवा मनसे नेत्यांकडून युतीच्या बाबतीमध्ये नकारात्मक प्रतिक्रिया आल्यात, कठोर भूमिका घेतली गेली आणि यामुळे मराठी मतदारांमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये raj thackeray यांच्या मनसेबद्दल एक नकारात्मक मेसेज गेला. हेच नकारात्मक परसेप्शन खोडून काढण्यासाठी राज ठाकरेंनी भाजपची वाट धरली किंवा फडणवीसांची भेट घेतली असं बोललं जातंय. raj thackeray आणि devendra fadnavis यांच्या याच भेटीवरून अनेक राजकीय विश्लेषकांनी अनेक मतं मांडली. अनेकांनी तर थेट असं सांगितलं की आता राज उद्धव युती होणं शक्य नाही, फडणवीसांनी पुन्हा एकदा राजकीय मैदान मारलं वगैरे वगैरे. पण मला असं वाटतं की नेमकं याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा विजय झाला, कारण राज ठाकरेंनी साथ घातली आणि उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. हे सर्वसाधारण चित्र महाराष्ट्रामध्ये आता निर्माण झालंय आणि येणाऱ्या काळात युती नाही जरी झाली तरी उद्धव ठाकरे सांगू शकतात की मी मराठीच्या अस्मितेसाठी आणि महाराष्ट्र हितासाठी राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी तयार होतो. पण raj thackeray पुन्हा भाजपसोबत गेले, राज ठाकरेंनी आपली भूमिका पुन्हा बदलली आणि या पद्धतीने उद्धव ठाकरे सहानुभूतीचं राजकारण करून मराठी मतं आणि मुंबईतली मतं आपल्याकडे वळवून घेऊ शकतात. अनेक राजकीय विश्लेषकांचं स्पष्ट मत होतं की उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांची युती होणार नाही, ते शक्य नाही. पण उद्धव ठाकरे यांनी raj thackeray यांच्याकडून खेळल्या गेलेल्या खेळीला टॅकल करण्यासाठी टाळीला प्रतिटाळी दिली आणि युतीसाठी सकारात्मक वातावरण निर्माण केलं होतं, जेणेकरून उद्धव ठाकरेंबद्दल महाराष्ट्रामध्ये सकारात्मक परसेप्शन निर्माण होईल आणि याचा त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फायदा होईल. थोडक्यात या सर्व राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला तर उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत मैदान मारलंय. raj thackeray आणि फडणवीसांची भेट झाली असली तरी सुद्धा त्यातून जास्त फायदा हा उद्धव ठाकरे यांनाच झालाय, असं एकंदरीत चित्र सध्या तरी आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांची युती खरंच होईल का, की मग हा फक्त परसेप्शन क्रिएट करण्यासाठी केला गेलेला एक पॉलिटिकल स्टंट होता? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.